नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे nashik येथून. मंत्री कोकाटे यांच्या शिक्षेवर आता पाच मार्चला सुनावणी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे त्यांचे बंधू विजय कोकाटे यांच्या दोन वर्षांच्या शिक्षेला स्थगिती देण्याबाबत राखून ठेवलेल्या निकालाची सुनावणी होण्याआधीच कोकाटे यांच्या शिक्षेच्या स्थगितीला आव्हान देणाऱ्या दोन याचिका शनिवारी दाखल झाल्याने सुनावणी पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली. आव्हान देणाऱ्या दोन्ही याचिका फेटाळत ही सुनावणी पाच मार्च रोजी घेण्यात येणार असल्याचे न्यायालयाने जाहीर केले. यापूर्वी झालेल्या सुनावणीत कोकाटे यांच्यासह त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांना कागदपत्र फेरफार आणि फसवणूक केल्याप्रकरणी दोषी धरण्यात आले होते. एकोणावीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णव मध्ये सरकारच्या दहा टक्के कोट्यातून घर घेतल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर आहे. पुढील बातमी आहे पैठण येथून. जायकवाडी धरणाच्या उजवा कालवा दुरुस्तीसाठी सातशे पन्नास कोटींचा प्रस्ताव. जायकवाडीच्या डाव्या कालव्याची दुरुस्ती करण्यात आली आहे, मात्र उजवा कालवा अनेक ठिकाणी खराब स्थितीत असल्याने पिकांसाठी सोडलेल्या पाण्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे उजव्या कालव्याच्या दुरुस्तीला प्राधान्य असेल. यासाठी सातशे पन्नास कोटींचा प्रस्ताव शासनाकडे पाठवल्याची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. जायकवाडीच्या कालव्यांच्या दुरुस्तीसाठी निधी कधी उपलब्ध करून दिला जाईल यावर बोलताना विखे म्हणाले, सातशे पन्नास कोटींचा प्रस्ताव दिला आहे. जायकवाडीमध्ये पाण्याची उपलब्धता आहे, त्याला लवकरच मंजुरी मिळेल. भावली योजनेला स्थगिती देणार काय? ऐंशी टक्के काम होत आले आहे. धोरणाच्या विरोधात ते काम आहे. यावर विखे म्हणाले, त्याचा आढावा घेण्यात येणार आहे. पुढील बातमी आहे छत्रपती संभाजीनगर येथून. एकाच हॉलमध्ये एकशे पंचवीस विद्यार्थी, सामूहिक कॉपीतील परीक्षा केंद्राची मान्यताच रद्द, गुन्हे नोंद होणार. छत्रपती संभाजीनगरच्या ओव्हर परिसरातील राजर्षी शाहू महाराज माध्यमिक विद्यालयातील परीक्षा केंद्रातील सामूहिक कॉपी प्रकरणानंतर परीक्षा केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्याचा निर्णय माध्यमिक शिक्षण विभागाने घेतला आहे. त्याशिवाय केंद्रातील संचालक, पर्यवेक्षकांसह संपूर्ण स्टाफही बदलला आहे. तसेच संचालक पर्यवेक्षकांच्या विरोधात हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यासाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याची माहिती माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांनी दिली. राजर्षी शाहू महाराज माध्यमिक विद्यालयातील बारावीच्या परीक्षेतील जीवशास्त्र विषयाच्या पेपरला केंद्राला तहसीलदार रमेश मुंडलोड यांच्या भरारी पथकाने गुरुवारी भेट दिली, तेव्हा धक्कादायक प्रकार उघडकीस आले होते. त्याविषयीचा सविस्तर अहवाल तहसीलदारांनी शिक्षणाधिकाऱ्यांना दिला होता.
पुढील बातमी आहे यवतमाळ येथून. पोलीस चौकशीत प्रकृती बिघडून युवकाचा मृत्यू, पोलिसांविरोधात जमाव रस्त्यावर. आर्णी तालुक्यातील अवैध दारू गुत्त्यावर कारवाईसाठी आर्णी पोलिसांचे पथक अंतरगाव येथे दाखल झाले. त्यांनी बुधवारी सायंकाळी एका युवकाला ताब्यात घेऊन चौकशी केली. तेथेच त्याची प्रकृती खालावली. त्यानंतर तो मित्राच्या मदतीने रुग्णालयात पोहोचला. आर्णी येथून त्याला यवतमाळात रेफर करण्यात आले. मात्र जवळा गावाजवळ त्याची प्रकृती आणखी खालावली. रुग्णालयात नेताच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती आर्णी शहरात पोहोचताच पोलिसांविरोधात मोठा जमाव रस्त्यावर उतरला. मुख्य मार्गावर टायर जाळून वाहतूक रोखण्यात आली. तातडीने जादाची पोलीस कुमक आर्णी शहरात पोहोचली. मांगीलाल रतन जाधव वय पस्तीस, राहणार अंतरगाव, तालुका वर्णी असे मृत युवकाचे नाव आहे. बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजता आर्णी पोलीस ठाण्यातील शोध पथकाच्या चार कर्मचाऱ्यांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. पुढील बातमी आहे लातूर येथून. शेतीच्या वादातून मुलगा बनला सैतान, जन्मदात्या आईवर कुऱ्हाडीचे घाव. अहमदपूर तालुक्यातील महादेववाडी येथील एका युवकाने दारूच्या नशेत शेत नावावर करून दे म्हणून जन्मदात्या आईच्या डोक्यात धारदार कुऱ्हाडीचे घाव घालून खून केलाय. तसेच पुरावा नष्ट करण्यासाठी प्रेत पाण्याच्या हौदात टाकून दिल्याची घटना बुधवारी मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मुलाविरुद्ध अहमदपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितले, अहमदपूर तालुक्यातील महादेववाडी येथील विक्रम प्रकाश चामे याने अनेक वर्षांपासून वडिलोपार्जित शेती आपल्या नावावर करण्यासाठी आईकडे तगादा लावला होता. परंतु आई वनिता प्रकाश चामे वय पंचावन्न यांनी शेती नावावर करून दिलेली नव्हती. त्यामुळे आरोपी विक्रम याने आपल्या आईचा काटा काढण्याचं निश्चित केलं. सव्वीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास गाढ झोपेत असलेल्या आईच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घातला. यात आईचा जागीच मृत्यू झालाय. पुढील बातमी आहे परभणी येथून. एका फाईलसाठी पाच ते वीस हजार रुपये लाच घेणाऱ्या बीडीओने दिली तब्बल एक हजार पस्तीस विहिरींना मंजुरी. पाथरी तालुक्यातील सिंचन विहिरीच्या मंजुरीसाठी पस्तीस हजारांची लाच स्वीकारताना गटविकास अधिकारी ईश्वर पवार यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अटक झाल्यानंतर पाथरीच्या मनरेगा विभागाच्या सुरसकथा समोर येऊ लागल्या आहेत. त्यांच्या काळातच तब्बल एक हजार पस्तीस विहिरींना मनरेगातून मंजुरी दिली असून पाच ते वीस हजारांपर्यंत दर होता. या सर्व प्रकाराची चौकशी व्हावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करीत आहे. विकास अधिकारी ईश्वर पवार हे ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये पाथरी पंचायत समितीला रुजू झाले. त्यानंतर मनरेगा तांत्रिक कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने दलालांची साखळी अस्तित्वात आली. आपल्या मालकी हक्कातून कामांना मंजुरी देत आहोत अशा प्रकारे शेतकऱ्यांची लयलूट सुरू होती. मनरेगामध्ये अगोदरच शेतकऱ्यांना केलेल्या कामाची कुशल आणि अकुशल देयके मिळत नाहीत. मंजुरी प्रक्रियेला लागणारा टेबलाखालील खर्च परवडत नसल्याने गटविकास अधिकाऱ्यांचीच तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे.
पुढील बातमी आहे दापोली येथून. उद्धव ठाकरेंना उद्ध्वस्त करणार रामदास कदम. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्ध्वस्त नाही केलं तर नाव सांगणार नाही, अशी शपथच आता शिवसेनेचे माजी आमदार रामदास कदमांनी घेतली आहे. दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेनं ऑपरेशन टायगर फत्ते केलंय. ठाकरेंच्या नऊ नगरसेवकांनी ठाकरेंची साथ सोडली. या पक्ष प्रवेशादरम्यान रामदास कदमांनी ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. तर रामदास कदम यांना पुन्हा मातोश्रीच्या दारात यावंच लागणार असा दावाच राऊतांनी केलाय. कोकणात दापोली नगरपंचायतीत उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांनी तीन वर्षांपूर्वी रामदास कदम आणि आमदार योगेश कदम यांना शह दिला होता. तसेच येथे सत्ता स्थापन करत रामदास कदम आणि आमदार योगेश कदम यांना नगरपंचायतीच्या राजकारणातून दूर ठेवले होते. या गोष्टीचा वचपा आता गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी काढलाय. त्यांनी उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का देत त्यांनी स्थापन केलेली सत्ताच उलटून टाकण्याची तयारी केली आहे. सत्तेतील चौदा नगरसेवकांनाच आपल्या गळाला लावून दापोली नगरपंचायतीत उद्धव ठाकरे गटाला आणि शरद पवार गटाला मोठा धक्का दिलाय. यामुळे ठाकरे गटाच्या नगराध्यक्षा ममता मोरे यांच्या पदावर गंडांतर येण्याची शक्यता असून त्यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याचा हालचालींना वेग आला आहे. पुढील बातमी आहे जालना येथून. पाच हजारांची लाच द्या, कंत्राटी कनिष्ठ अभियंत्यास कार्यालयातच रंगेहात पकडले. भोकरदन तालुक्यात घरकुलचा दुसरा हप्ता देण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना भोकरदन पंचायत समितीच्या कंत्राटी कनिष्ठ अभियंत्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले. ही कारवाई आज सकाळी पंचायत समितीच्या कार्यालयात एसीबी पथकाने केली. येथील पंचायत समितीमध्ये घरकुलचा पहिला दुसरा हप्ता मिळवण्यासाठी लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लुबाडणूक करण्यात येत होती. त्यामुळे लाभार्थी वैतागले आहेत. कंत्राटी कनिष्ठ अभियंता लाचेच्या जाळ्यात अडकल्याने यावर शिक्कामोर्तब झाले आहे. तालुक्यातील शेलूद येथील एका लाभार्थ्याला घरकुल मंजूर झाले होते. बांधकाम करण्यासाठी पहिला हप्ता देण्यात आला होता. मात्र दुसरा हप्ता मिळावा यासाठी संबंधित लाभार्थी पंचायत समितीचे कंत्राटी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता प्रदीप रंगनाथ राठोड यांच्याकडे वारंवार विनंती करत होता. यावेळी राठोड यांनी दुसरा हप्ता पाहिजे असल्यास वीस हजार रुपये द्यावे लागतील असे सांगितले. त्यानंतर पाच हजार रुपयांमध्ये तडजोड झाली. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने लाभार्थ्याने जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली. विभागाने लाचेची मागणी केल्याची पडताळणी करून पंचायत समिती कार्यालयात सापळा लावला. आज सकाळी राठोड याने तक्रारदाराकडून पाच हजारांची लाच स्वीकारताच पथकाने त्याला रंगेहात पकडले. पुढील बातमी आहे nashik येथून. राज्यातील दोन कोटी बालकांची आरोग्य तपासणी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य उपक्रम कौतुकास्पद आहे. या उपक्रमात राज्यातील शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील दोन कोटींपेक्षा अधिक बालकांची सर्वांगीण तपासणी करण्यात येणार आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. तर या उपक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करतानाच प्रत्येक विद्यार्थ्याची आरोग्य पत्रिका तयार करण्यात येईल, असे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितले.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय आरोग्य तपासणी उद्घाटन सोहळा आज सकाळी महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणपन्नास पंचक जेल रोड nashik येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्या सायली पालखेडकर, आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण उपस्थित होते. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर हे दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले होते. पुढील बातमी आहे परभणी येथून. एमजीबी बँकेची तिजोरी फोडण्याचा चोरट्यांकडून प्रयत्न. गंगाखेड पोलीस ठाणे हद्दीतील वडगाव स येथे शुक्रवारी पहाटे चोरट्यांनी धुमाकूळ घालत महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे कुलूप तोडून बँकेतील तिजोरी फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. तसेच तीन घरांचे कुलूप तोडण्याची घटना घडली. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. अज्ञात चोरट्यांनी गावात धुमाकूळ घालत गावात असलेल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या चॅनल गेट आणि दरवाजाचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करत बँकेत असलेल्या पैशाची तिजोरी फोडण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर बँकेजवळील तीन घरे फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. शुक्रवारी पहाटे सात वाजता ही घटना उघडकीस आली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.